हॅलो फ्रेंड्स, तर मी Kukuuu आहे रे. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असा आहे की आता सकाळचे वाजले सहा आणि आज आहे सवासण्याचा कार्यक्रम. तर आता लवकर लवकर स्वयंपाक करायचा आहे, त्याच्यामुळे आता ब्लॉग नक्की पूर्ण बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला आता मी फ्रेश वगैरे होते, आंघोळ वगैरे करते, कारण की स्वयंपाक करायचा आहे खूप सारा. तर चला बघूया. सो फ्रेंड्स, फायनली मी रेडी झालेली आहे आणि हे बघा दीदी झोपलेली आहे. दीदी झोपलेली आहे. आता पटापट स्वयंपाक आवरायचा आहे. तर चला बघूया, माझी जाऊ पण उठलेली आहे. तर बघूया चला काय काय झालेलं आहे. तर तर हे बघा आता चण्याची डाळ शिजत टाकलेली आहे, बटाटे शिजत टाकलेले आहेत आणि हे बघा कांदे वगैरे कापण्याचं काम चाललंय आता. आणि पूजा पण झालेली आहे, सकाळी सकाळीच पूजा झालेली आहे. तर मी मसाले वगैरे डाळ वगैरे पूर्ण मिक्सरमधून काढलेला आहे आणि आता हा मसाला काढायचा आहे मला मिक्सरमधून. डाळ काही शिजलेली नाही आहे, तोपर्यंत मी गूळ वगैरे वाटून घेते, गूळ वगैरे काढून घेते. आणि आई खोबरं खिसत आहे. सो फ्रेंड्स, फायनली ऑलमोस्ट अर्धाहून जास्त स्वयंपाक झालेला आहे. म्हणजे पूर्ण बेस आम्ही रेडी केलेला आहे, अर्धा बेस झालेला आहे. आता फट फक्त पटापट त्याला फोडण्या वगैरे द्यायच्या आणि सर्वात शेवटी पुरणपोळी करायची आहे. आता मी जस्ट गूळ वगैरे झाला आणि बटाटे पण सोलून झाले. आता मी मिरच्या वगैरे कापून ठेवते. साबुदाण्याची खिचडी द्यावं लागतं सर्वांना. तर सर्वच्या सर्व कामाला भिडलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर चला बघूया आमच्या करुणा मावशीकडे. बाई सकाळीच लवकर उठलेले आहे. आणखी हे बघा आता ह्या बॉटला वगैरे भरणार आहेत बॉटला. आणि आणि ह्या बाई हे बघा, ह्यांनी आज खूप लेट केला होता. इधर देखो, पीछे तो देखो. ओ बाई, ये बहुत लेट आई हो बाई. इनका भी उपास है आज. उपास. बटाटे सोलून झाले आणि हे बघा साबुदाणे साबुदाणे शेंगदाणे पण वाटून झाले. खोबरं किसचं खोबरं पण हे करून झालंय. आणि हे काय पुरणपोळीचं सामान, मसाले वगैरे काढून झालेले आहे. आता मी कापतीये मिरच्या. सो माझा चॉपर बोर्ड आणि चाकू रेडी झालेले आहे.
हे बघा, वारंवार मी तुम्हाला हेच सांगते की चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि लाईक नक्की करा आणि व्लॉग नक्की पूर्ण बघत राहा. अजून खूप सुंदर सुंदर अशा गोष्टी बाकी आहेत. तर चला आता मी काम करते, तुम्ही पण तोपर्यंत काम करा. बाय.
अरे हे काय, हे तर भाजीसारखं दिसतंय, पण हे भाजी नाही, ते पुरण आहे. आणि हे भातासाठी मी तांदूळ वगैरे धुतलेले आहे, पाणी वगैरे ठेवलेलं आहे. आणि हे बघा इथं खोबरं खीस वगैरे खीरचं पण आयटम तयार झालेला आहे. आणि हे बघा आता पुरण आम्ही घोटत आहे, कारण की ते खूप पातळ झालेलं होतं. हे बघा त्याला खूप जास्त घोटावं लागत आहे, खूप हात दुखतोय. आणि आता हे बघा सवासणी नाश्त्यासाठी आलेले आहेत. त्यात ही एक सवासणी खूपच जास्त एक्साइटमेंट आहे उपासासाठी. हे बघा अर्ध्या बायका आलेल्या आहेत, बाकीच्या काही आल्या नाहीये. ते डायरेक्ट जेवताना दिसतील तुम्हाला. यांचा नाश्ता वगैरे साबुदाण्याची खिचडी आणि चहा वगैरे यांना द्यावा लागतो. आणि आता पुरण काढणं सुरू आहे, ते घोटून झालं, आता पुरण काढणं हे आम्हाला सांगतायत आई वगैरे कसं करायचं तर. आणि फायनली आई हे ते सर्व ताई वगैरे पुरणपोळ्याच्या चपात्या बनायला लागलेले आहे. मी इकडे चपात्या करते आहे, ताई पुरणपोळ्या करताय.
सो फ्रेंड्स, फायनली आम्ही रेडी झालेलो आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे. कुठं चाललो ताई?
देवीला निवड ठेवायला.
निवत ठेवायला चाललेलो आहे आता आम्ही दोघी जणी. आता पूजा करून आल्यावर समोरच्या सवासने दाखवतो आम्ही तुम्हाला.
कुठे चाललो आपण?
व्लॉग नक्की पूर्ण बघत राहा. मंदिरात काय करायला?
जय जय.
तू आरती म्हणशील ना तिथं? कशी म्हणशील?
अशी.
अशी म्हणशील.
हे बघा ताईने इथं पूजेचं सामान वगैरे घेतलेलं आहे. आणि आता मंदिरात मी तर फर्स्ट टाइम आलेली आहे. ताई दरवर्षी पूजा वगैरे करतात, तर ताई मंदिरात येत असतात. तर हे आहे दुर्गा मंदिर. इथं आम्हाला निवद वगैरे दाखवायचे आहे.
तर आता आम्ही घरी आलो आणि घरून घराजवळ एक मंदिर आहे सप्तशृंगी देवीचं, तिथं पण नैवेद्य दाखवायचं आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे तिथे. नन्नू कशी दिसतीये मला कमेंटमध्ये नक्की कर लिहून सांगा. हे बघा घराजवळ हे मंदिर आहे आमचं एक. आणि प्रशिक मुलगा आहे म्हणून त्याला नारळ फोडायला लावलेला आहे, कारण की लेडीज नारळ फोडत नाही. तर हे बघा.
तर फ्रेंड्स, आता लाजूला झोपवलेलं आहे मी, तुम्ही बघू शकता. आणि आता चला बघूया रूममध्ये कशा तयाऱ्या झालेल्या आहेत. तर तर चला.
हे बघा सुंदर असं खूप डेकोरेट केलेलं आहे ताईने. हे बघा रांगोळ्या वगैरे काढतायत ताई. आणि सवासण्यांसाठी खूप सुंदर नवीन ताटी वगैरे वाट्या सर्व सामान नवीन आणलेलं आहे. आणखी साड्या आणि त्यांना वटीचं सामान वगैरे खूप सुंदर असं डेकोरेट करून आणलेलं आहे. आता ते पाय वगैरे धुताय आणि मी टिके लावतीये सर्वांना, कुंकू हळद कुंकू लावतीये. फायनली सर्व सवासण्या आलेल्या आहेत आणि आता जेवण वाटप करतोय आम्ही सर्वे. खूप सुंदर असं डेकोरेट केलेलं आहे ताटी वगैरे, जेवण पण खूप छान बनवलेलं आहे. हे बघा खूप सुंदर दिसतायत सर्व लोक. आणि आम्ही बनवलेलं आहे सार, भात, कुरड्या, पापड, भजी, मेथीची भाजी, खीर, पुरणपोळी. आणि हे बघा सर्व निरीक्षणासाठी बसलेले आहे आम्ही, की कोणाला काही कमी नको पडायला. आणि सर्वात जास्त या ताईला भूक लागली होती म्हणून पूर्ण ताट फिनिश केलेलं आहे या ताईने.
आणि कार्यक्रम संपलेला आहे आणि आई ही आजूबाजूला जेवण वाटप करताय.
सो फ्रेंड्स, आजचा ब्लॉग इथंच संपतो. कसा वाटला तर मला नक्की कमेंट करा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर नक्की क्लिक करायला विसरू नका आणि मला असा सपोर्ट राहू द्या. तर भेटू आपण लवकरात लवकर नेक्स्ट ब्लॉगला. Thank you.